आज थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर ओला दुष्काळ जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 26,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता तुमच्या जिल्ह्यात मंजूर झाला का लगेच चेक करा. तर यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये. तर आता ओला दुष्काळ प्रति हेक्टरी 26,000 रुपये याप्रमाणे सतत झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे काही शेती पिकाचे तर नुकसान झालेले आहे. तर त्यांसाठी सोयाबीन असेल, कापूस, उडीद, मूग, भात, भाजीपाला, फळबाग तर इत्यादींसाठी हा जो निधी आहे ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर ओला दुष्काळ मदत 26,000 रुपये. तर यामध्ये अमरावतीमध्ये आलेला जो काही निधी आहे 120 कोटी रुपये इथं आलेले आहे. तर वाटप 90 कोटी झालेलं आहे, बाकी 30 कोटी वाटप इथं व्हायचा राहिलेला आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये जे काही 95 कोटी इथं आलेलं आहे, वाटप 70 कोटी रुपये इथं वाटप झालेलं आहे, बाकी 25 कोटी राहिलेलं आहे. यवतमाळमध्ये 140 कोटी जे काही आलेलं आहे. त्यानंतर 100 कोटी इथं वाटप झाल्याप्रमाणेच आहे, 40 कोटी इथं बाकी आहे. वाशिममध्ये 80 कोटी इथं आलेलं आहे. त्यानंतर 60 कोटीच वाटप इथं सुरू झालेलं आहे, बाकीचा 20 कोटी इथं राहिलेला आहे. तर आता बुलढाण्यामध्ये 110 कोटी आलेलं आहे, 85 कोटी वाटप आणि 25 कोटी इथं बाकी आहे. त्यानंतर वर्ध्यामध्ये जे आहे 70 कोटी इथं आलेले आहे, 50 कोटीचंच वाटप आणि 20 कोटी बाकी राहिलेलं आहे. तर आता ओला दुष्काळ जो आहे ते आता बरेच जिल्ह्यांमध्ये जमा व्हायचा राहिलेला आहे. तर आतापर्यंत आपण यामध्ये जे काही जिल्हे बघितलेले आहे तर यामध्ये अमरावती असेल, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, भंडारा, वर्धा तर काहीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा ओला दुष्काळ मदत तुमच्या खात्यामध्ये आली की नाही ते तुम्हाला चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता नागपूरमध्ये प्रतीक्षेतच आहे, म्हणजे त्या जिल्ह्यांसाठी मंजुरी आता मिळायचीच आहे. तर आता अमरावती असेल, अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, बुलढाणा, वर्धा तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचा राहिलेला आहे. तर आता जे काही टोटल 34 जिल्हे यामध्ये, या 34 जिल्ह्यांपैकी अधिकही याच्या जिल्ह्यांमध्ये मंजुरी मिळायची राहिलेली आहे काही जिल्ह्यांमध्ये. तर आता नागपूरमध्ये प्रतीक्षेतच आहे, चंद्रपूरमध्ये सुद्धा प्रतीक्षेतच आहे, गडचिरोलीमध्ये सुद्धा प्रतीक्षेतच आहे. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही हा निधी आहे ते मंजूर व्हायचा राहिलेला आहे आणि निधी मंजूर व्हायचं म्हणजे मंजूरच ओला दुष्काळ जाहीरच झालेला नाही जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी, बीड, जालना तर असे जिल्हे यामध्ये आहेत. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर, पुणे, तर हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमधील पंचनामे अधिकही बाकी राहिलेले आहेत. तर आता पंचनामे झालेले नाही, त्यामुळे ओला दुष्काळ इथं जाहीर केलेला नाही आहे. तर आता ओला दुष्काळाचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळेल? जेव्हा तुमचं हे प्रतीक्षेवरून तुमचं जेव्हा पंचनामे अपडेट होतील त्यानंतर तुमच्या जे काही इथं लिस्ट येईल तेव्हाच तुमच्याला इथं भरपाईची रक्कम मिळणार आहे. पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे, तर अशी जे काही यामध्ये प्रतीक्षेतच संपूर्ण जिल्हे आहे. त्यानंतर इथे आपलं नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर यामध्ये आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, जळगाव, नंदुरबार. तर आता या जिल्ह्यांमधील जे काही पंचनामे आहे ते झालेलेच नाही आहे. पंचनामे जसे की पूर्ण होतील तर त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आता कोणत्या कारणामुळे तुम्हाला जे काही ओला दुष्काळ इथे दिला जातो व भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर अतिवृष्टी असेल, गारपीट, चक्रीवादळ, वेगवान वारे, अवेळी पाऊस, पिकाचे 33पेक्षा जास्त नुकसान सिद्ध झाल्यास तुम्हाला ही भरपाई लागू होणार आहे, जी की ओला दुष्काळ. जर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ व त्याची जे काही संपूर्ण यादी आहे ती त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर आता भरपाई कशी ठरवली जाते ते आपण इथं पाहणार आहे. तर नुकसान टक्केवारीनुसार इथं भरपाई इथं ठरवली जाते. तर यामध्ये 30 ते 35% जर असेल तर 18,000 रुपये. किती? 30 ते 50% जर असेल तर इथं 18,000 रुपये याप्रमाणे भरपाई दिली जाते. त्यानंतर 50 ते 75% जर असेल तर 22,000 रुपये याप्रमाणे तुम्हाला दिली जाते. त्यापेक्षा जर जास्त असेल, 75पेक्षा जर जास्ती असेल तर 26,000पर्यंतची जी काही भरपाई आहे ते ओला दुष्काळ जी की तुम्हाला इथं दिला जातो. आता यामध्ये 33 ते 50मध्ये 18,000, 50 ते 75मध्ये 22,000 आणि 75पेक्षा जर जास्ती असेल तर 26,000 याप्रमाणे तुम्हाला दिले जाते. वाटप प्रक्रिया कशी होते? सर्वप्रथम पंचनामे ॲप्स तलाठी किंवा कृषी सहाय्यकाकडून सर्वे केले जाते. हे तुमचे जर पंचनामे झालेले नसतील तर तुम्हाला इथं मिळणार नाही. जेव्हा तुमचे पंचनामे तुमच्या जिल्ह्यातून जातील तेव्हाच तुम्हाला मिळेल. तर पंचनामे किंवा तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडून सर्वे होते.
जिल्हा स्तरावर अहवाल तपासणी होते. त्यानंतर राज्य शासनाचा निधी मंजूर झाल्यानंतर जिल्हा कार्यालयातून बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून वाटप इथं सुरू होते. प्रत्येक जिल्ह्यानुसार स्थिती वेगळी असते, प्रत्येक जिल्ह्यांची वेगवेगळी स्थिती असते इथं. त्यानंतर इथं प्रतीक्षित जे काही पेंडिंग जिल्ह्यांची काही समस्या असतील तर त्यामध्ये पंचनामाचा रिपोर्ट अजूनही पडताळणीमध्येच आहे. काही प्रकरणामध्ये डुप्लिकेट तक्रारी इथं आलेल्या असतील ते दुरुस्ती, जिल्हा पडताळणीमध्ये डेटा मिसमॅच, कधीकधी माहिती मॅच होत नाही, सरकारकडून अंतिम जी काही स्वीकृती असते अप्रूव्हल बाकी राहिलेलं असते, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होत नाही. तर आता त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र इथं लागते त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर आणि पीक पेराची नोंद. म्हणजे तुम्ही तुमच्या सातबारावर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग ज्याचं तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याची नोंद सातबारा असणे आवश्यक आहे. तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. जर तुम्हाला पंचनामे जर पटवाऱ्याने जर केलेले नसेल कृषी सहाय्यकाने तर इत्यादी डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नेऊन द्यायचे आहे. बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सातबारा, मोबाईल नंबर तर इत्यादी लागणार आहे. पेंडिंग असेल तर काय करायचं आहे, तर जर तुमचं पेंडिंग असेल तर तलाठी कृषी कार्यालयात अर्ज क्रमांक तपासायचा आहे, नाव चेक करा, आधार क्रमांक, खाते क्रमांक चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं DBT स्टेटससुद्धा चेक करून घ्या. तर राज्य शासनाने निधी वाटप प्रक्रियेत वेगवान आदेश दिलेले आहेत. तर आता सर्वप्रथम ओला दुष्काळ पिकाचे जे काही या जिल्ह्यांमध्ये पंचनामे बाकी राहिलेले असेल हळूहळू सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे तर जमा होतील. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून पंचनामे होऊन गेलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना मिळणार. जे की 34 जिल्हे आहे ना, त्या 34 जिल्ह्यांमधील ज्यांच्या शेतामधून पंचनामे झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना मिळणार. निधी किती आला तरी पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे.